गंगेत पाणी सोडले. आमदार जयकुमार गोरे यांचं पंधरा वर्ष झालं हा प्रवास संघर्ष सुरू आहे, काय सांगतात?
हा संघर्ष पंधरा वर्ष अ, चालू आहे आणि त्याचं हे फळ आज माण तालुक्याच्या अ, लोकांना, शेतकऱ्यांना त्याचा एवढा मोठा फायदा होतोय. आज अ, कृष्णेचं पाणी पहिल्यांदाच आपल्या माण तालुक्यामध्ये येते आणि हे अ, माण तालुक्याचं शंभर वर्ष नाही, पूर्वी फार पूर्वीपासूनचं स्वप्न होतं. हे स्वप्न फक्त आमदार जयकुमार गोरे यांच्या माध्यमातूनच पूर्ण झालं आणि हे आपण मान्यच केलं पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याला ह्याचा फायदा झालाय खूप मोठ्या प्रमाणात.
दुसरी योजना तुमच्या भागातून जाते, अ, वाघमोडेवाडी, किरकसाल, त्या योजनेचा कसा फायदा आतापर्यंत होत गेला आणि त्या योजनेचा काय?
ह्याच्या आधीची परिस्थिती अशी होती की वाघमोडेवाडी, किरकसाल ही गावं अत्यंत दुष्काळी, फक्त त्या शेतावर कुसळ येण्याशिवाय दुसरं पीकच येत नव्हतं. आज त्याच ठिकाणी जर तुम्ही येऊन बघितलं तर अ, वाघमोडेवाडी, किरकसाल या आधीमध्ये आज ऊसाची शेती होते, कांद्याची शेती होते. लोकांना, शेतकऱ्यांना ह्याचा एवढा मोठा फायदा झालाय. लोक, शेतकरी हे एकदम बागायतशीर पद्धतीने शेती करतात, मोठमोठी पिकं घेतात. शेतकरी अ, सुफलाम सुजलाम झालाय. आणि अ, वाघमोडेवाडी, किरकसाल ह्या दोन गावात तर आमच्या मते एवढा मोठा फायदा आहे की चोवीस म्हणजे अं, चोवीस तास चोवीस बारा महिने कंटिन्यू पाण्याखाली क्षेत्र आहेत आणि ह्याचा सगळ्यात मोठा फायदा झाला असेल तर वाघमोड आणि किरकसाल झालाय. त्याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही आणि हे फक्त जयकुमार गोरे भाऊ यांच्या माध्यमामुळे झालेलं आहे.
चोवीसची आता विधानसभेचं इलेक्शन अगदी तोंडावर आलंय, काय परिस्थिती असेल माण खटाव?
परिस्थिती एकदम सरळ आणि साधी सोपी आहे. परिस्थिती बघितली तर अं, आज गावामध्ये अं, प्रत्येक गावामध्येच तुम्ही जर पाहिलं असता, प्रत्येक गावाच्या वेशीवर बोर्ड लावलेत. आमच्या सुद्धा गावावर प्रत्येकच गाव घेतलं तुम्ही तर जाऊन बघितलं तर प्रत्येक गावाच्या वेशीवर एक बोर्ड आहे आणि कोट्यावधी रुपयाचा निधी आमदार जयकुमार गोरेंनी प्रत्येक गावाला दिलेला आहे. आणि जर तिथंच बोर्ड जर तुम्ही दुसऱ्या गावाच्या कुठले जे जे उभे राहणार आहे, जे स्वतःला नेता म्हणून घेतात, जे लोक स्वतः आम्ही आमदारकीस पात्र आहोत, पात्र सुद्धा ते उमेदवार नाहीत, कारण त्यांचं एक रुपयाचं काम नाही गावामध्ये. कुठल्या गावामध्ये काम आहे त्यांनी दाखवावं. आणि वाघमोडवाडी सारखं छोटं गाव, एवढं आमदारांनी त्या गावावर प्रेम केले, कोट्यवधी रुपयाचा निधी आमदारांनी गावासाठी दिलेला आहे. आणि ज्या अर्थी जे विरोधक म्हणतात की आम्ही उभं राहणार आहे आणि आम्हाला मतदान द्या, मतदान करण्यात पण सुद्धा त्यांनी एक एक रुपयाचं काम केलं नाही, एक मत त्यांना मिळायची त्यांची लायकी नसताना त्यांनी अपेक्षा करू नये आणि आमदार जयकुमार गोरेंना त्यांनी चुकून पण विरोध करू नये. सगळ्यांचा सुपडा साफ होणार आहे. फक्त आमदार जयकुमार गोरे हेच नेतृत्व टिकणार आहे माणमध्ये.
आंधळी धरणामध्ये दोन महिन्यापूर्वी जी क- कठापूरची जी योजना होती, त्याचं आंधळी धरणामध्ये पाणी सुटलं होतं. त्याचा आम्हाला आंधळीकरांना त्याच वेळेला आनंद खूप झाला होता. आणि आज दुसरा आनंद झाला म्हणजे भाऊनी सांगितलं होतं की मी थोड्या दिवसात खाली अं, दहिवडी बिदाल गावासाठी पाणी सोडून, त्यांनी आज सोडलं. आज बिदालकरांना पण आम्हाला पण त्याचा खूप मोठा आनंद झाला. जे जे भाऊ बोलले ते ते त्यांनी शब्द पाळला आणि जे भाऊ बोलतात ते करतात. हे अं, माण तालुक्यासाठी जनतेला सर्वांना माहीत झाले आता.
काय भावना आहेत आता इथनं पुढे कशी पाण्याची परिस्थिती राहील?
अं, पाणी हे आता कायमस्वरूपी आमच्या आंधळी भागात राहणारच आहे, कारण भाऊ म्हणतात की अ, अ, ह्या ते- हे- हे- जे कोटोपरचं पाणी सुटणारच आहे, सुटलेलंच आहे आणि ते पाणी कायमस्वरूपी आपल्या आंधळी धरणात ठेवणार आणि जिथून ते अ, काही गावांना खाली अ, मसोड असू द्या, गोंदवले असू द्या, अ, जे त्यांची योजना आहे त्या योजनेला पाणी काही कायमस्वरूपी सुटणार आहे. आणि तो का तिकडं अ, सांग बघायचं झालं तर तिकडं अ, एक छत्तीस गावासाठी डॅम चाललाय, हा उत्तर माणसाठी चाललाय, तर तो योजना तिथं बघा त्या त्या कोपऱ्यासाठी चालली होती, ते पण आता थोड्या दिवसात पूर्ण होईल.
तर माणसं
भाऊने हा शब्द दिलाय की थोड्या दिवसात मी पस्तीस दिवसात ते पूर्ण करीन आणि भाऊ जे बोलतात ते पस्तीस दिवसात नाही, मी तर म्हणते अं, पंचवीस दिवसात करतील, शंभर टक्के करणार भाऊ.
चोवीस ला काय परिस्थिती असेल? तीन
अं, चोवीसला आता कोणी विषय नाही घ्यायचा, म्हणजे अं, कोणी टीका करू द्या, काही करू द्या, को- मी एक मो- छोटा कार्यकर्ता आहे, मी एक असा काही मोठा कार्यकर्ता नाही टीका करण्याबद्दल, पण त्यांनी नाव नाही घ्यायचं आता इथून पुढं की अहो आज भाऊने चोवीस तास ज- जनतेसाठी झटलेत, रात्रीचा दिवस केलाय हे ते आज. आणि कोणीही खेळ खोटं बोलू द्या, काय रि- खोटं बोलू रिटून बोलतेत, पण तसं काय घडणार नाही, कारण भाऊनी जे जे शब्द दिले ते ते पूर्ण केलेत. आज पाणी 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 आज भाऊनी दोन हजार नऊ पासून अ, ह्याच्यापासून उतरलेत, ते आज त्यांनी साक्षात करून दाखवले. आणि आज हे मी ह्यांनी पाणी आणले, त्यांनी पाहुणे आणले का भाऊने काय टँकर पाणी सोडले का, हे टँकर सोडले का मला सांगा तुम्ही. हे जे योजना आहे योजनेनं पाणी सोडलेलं आहे आणि इथून पुढं भाऊंच्या टीका करायची नाही, टीका करायचा असेल तर विचार करून करायचा. हे जर त्यांनी आज प्रत्युत्तर आज दिले तर लोकांना दिलेलं आहे.
आहे. बऱ्याच दिवसाचं हे स्वप्न होतं की माणगंगा नदी नेहमी वाहती राहिली पाहिजे आणि ते स्वप्न आज जयकुमार गोरे भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण झाले. खरंच आम्ही समाधानी आहे. आज या ठिकाणी जो पाण्याचा क्षण सोडलेला पाणी दिसतंय, अक्षरशः कॅनल भरून चाललेला आहे, वाहतंय पाणी, कृष्णेचं पाणी मानगंगेमध्ये आता वाहून या माणगंगा नदीवरील सर्व बंधारे आता भरून घेतले जाणार. खरंच या मातीचा जो दुष्काळी कलंक लागलेला हा कलंक पुसला जाणार आहे. आणि या पाठीमागं भावनी जे अहोरात्र जे कष्ट घेतलेलं आहे त्या कष्टाचं फळ आज या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि याला त्यामुळेच या मातीमध्ये आता ऊसची शेती पिकली दिसेल पिकलेली, त्याचबरोबर बागायत शेती फुललेली दिसेल. खरोखरच या मान मानमध्ये हा जो शेतकरी आहे सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही.
आज अनेक वर्षाचं स्वप्न तुमचं पूर्ण होतंय, मानगंगेत आज पाणी सोडण्यात आलं.
पाणी दुष्काळी माण तालुका असल्यामुळे आमच्या गोंदवलीला पाणी इकडच्या पश्चिम ह्याला द- उत्तरेला पाणी कसलं प- पलीकडच्या बाजूला पाण्याचा एवढा मोठा प्रॉब्लेम गेल्या जुलै महिन्यात टँकर चालू आहे, तेव्हापासून आजपर्यंत टँकर चालू आहेत.
पलीकडल्या बाजूला. अनेक वर्ष आमदार जयकुमार गोरे यांचा हा संघर्ष होता, अं, गेले पंधरा वर्ष झाले ते काम करतात, आज तो पूर्ण झाला.
हा. हो, पूर्ण झालेला आहे, पूर्ण झालेला आहे.
काय सांग?
दिवाळी साजरी होणार आहे आता.
हम्म.
चांगलं पाणी आल्यामुळे आता लोकांचं ऊस बीस बागायत होणार आहे. पूर्ण बाग जिरायत होता उत्तरेचा सगळा, तो आता पूर्ण बागायत होणार आहे.
हे पाणी कोणकोणत्या गावाला साधारणतः येतं?
तिथून बिदाल, गोंदवले, तिकडे खाली दहिवडी, उत्तरेत सगळा भाग म्हसवडपर्यंत खाली राजेवाडी तलावपर्यंत हे पाण्याला जाणार आहे सगळं.
बिदाल, दहिवडी, म्हसवडपर्यंत
खाली गोंदवले खुर्द म्हणा, पलीकडचं वरकुटे म्हसवड या बाजूला ते पाणी जाणार आहे.
आता निवडणूक येते, काय परिस्थिती असेल येणाऱ्या आमदार?
नाही नाही, काय अडचणच येणार नाही त्यांना, काही सुद्धा अडचण येणार नाही. कारण पाणी गेल्या जवळजवळ साठ सत्तर वर्षाचा बॅकलॉग बॅकलॉग आहे तो भरून निघालेला आहे आता.
हम्म.
त्यामुळे इथून पुढे पाणी कमी येणारच नाही.
तुम्ही काय सांगचाल बाबा, तुम्ही अनेक वर्ष एकोणीसशे बहात्तर अनेक दुष्काळ अनेक वेळा छावण्यावर पण गेला असाल, आज पाण्यात स्वतः तुम्ही उभं राहिलाय, काय कसं भावना काय?
हो गेलो की. ह्या पाणी सुटल्यामुळं माण तालुक्याच्या आमच्या ताण भूक सगळे हरलेले आहेत, पाणी भरपूर झाले. गोरेभाऊ याच्यापेक्षा निवडून यावं एवढीच माझी इच्छा आहे. पाण्यात उभं कृष्णेत आता बी होणार हे मान, आता कृष्णेच्या पाण्यात उभं राहिलोय, आता तिथे पाणी अं, निवडून भाव येणार, लिहून ठेवा.
तुम्ही तीन वेळा गोरेभावांना मतदान केलं असेल. गोंधळ गोंदवल्यात हा
गोंदावल्यातनं निवडून येणार, जास्त बहुमतान निवडून येणार, लिहून ठेवा आजची तारीख.
बर.
त्याला पाणी द्यायचं.
बर.
ही भावनी मोरवून पाणी आणलेलं आहे, त्यामुळे त्यासनी कुठलीही अडचण येणार नाही. पाणी महत्वाचं आहे, बाकी काय सुद्धा नाही. पाण्यासाठी संघर्ष त्यांनी केला आणि तो अं, चांग-, चांगल्या पद्धतीने केला आणि न-, नळी अडचणी त्यांनी काढल्या आणि पाणी आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. हा.
बरं का, आमचं गाव मराठी पैसे रांजणी म्हणून आहे. तर ह्या भाऊसाठी का नाही मी दहा हजाराची बीट लावली, पाणी जर माण तालुक्यात येणार तर असं विरोधक आहे पाठीमागच लावली.
बर.
आणि मग आता पाणी आणायची धमक जयकुमार गोरे शेवट कोणाकडनं अशी बीट लावली होती मी, आणि आलंच ना पाणी.
काय म्हणले आज, काय सांगून आला का येताना?
दोनदा मी मुलाखत दिली विरोधकांनी, दहा हजाराची पैज म्हणून, नाही पाणी येणार तर देणार.
तुमचं नाव सांग.
माझं नाव आहे पांडुरंग दामू कोकरे, माझं गाव आहे रांजणी.
बर. रांज.
हा, हे माणूस देवावतारी माणूस आहे माण तालुक्यासाठी, ह्याच्याशिवाय विकासच नाही.
आता भेटला का ते दोन हजार हम्म. हम्म.
मी झेडपीला भाव असल्यापासून भाऊ सोबत आहे, मी साधा माणूस आहे, पण पण आपल्याला कुठले अधिकारी, शेतकरी आहे मी, पण मी गोरगरिबाची कामं करतो, सामान्य माणसाची.
दोन हजार नऊ. हम्म. तुम्ही काय शेतकरी आहे? हम्म. हम्म. आता च- पुन्हा निवडून चोवीस ला बघ.
अहो शंभर टक्के येणार तर देव अवतारी माणूस आहे, डबल देवानं जन्म दिलाय भाऊसनी ह्या छत्तीस गावासाठी.
हम्म. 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 तर राहिलेली शिंगणापूर, मोही, मराठी.
ते आता सुटणार आहे, ही पाणी राजवाडीत गेलं का तिकडे सोडायचं आहे.
हम्म.
भाऊच उमेदवारी करत नाही तर असा कोण देव देवावतारी माणूसच नाही, तालुक्यातच नाही.
हम्म.
आणि प्रत्येक मिटिंगला मी मुलाखत घेतो ना, ते असं मला माहित आहे म्हणून मी विरोधकांनी सांगतो पाणी येणार आहे म्हणून.
हम्म. आता घेऊन ये का?
मग ते काय आता ते सुटलंय ना पाणी, त्याला सांगतो ना आता.
नाही नाही, घेऊन ये बघायला.
हा, बघायला ते वर्ण नळीतनं सोडतो खाली पुण्यात, ते ब- विरोधकांनी पुढे फुगतोय त्यांना.
कोणाला?
अहो देवावतारी माणूस आहे.
आमचा दुष्काळी पट्ट्यात म्हणजे कायमच दुष्काळ.
पलीकडलं पण पाहून
हो, तिकडे पस्तीस टक्के.
हा, तिकडे आणले. पण हे आमचा भाग जो राहिला होता, बरेच आमदार खासदार आम्ही निवडून दिले. पंच आज तात्याने तर पंचवीस का तीस वर्ष सत्ता भोगली. जयभाऊनी आता पंधरा वर्ष, म्हणजे नऊ साली आमदार आम्ही आमदार झाले. आता पंधरा वर्ष झाले त्याला आम- आमदार केला त्यांना. तर अं, पाण्याबद्दल कुठलाही राजकीय आमदार किंवा कुठली प्रोसिजर नुसती उरमुडी उरमुडी. आम्ही आमचा जन्म असताना तेव्हापासून उरमुडी उरमुडी झालं, पण त्याच्यात सत्यात काय ती उतारलं नाही. तर जयाभावानीच ही माणदेशी ह्या मातीचं सोनं केलेलं आहे.
आपल्याशी थेट संवाद साधणाऱ्या महासंवाद या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.